सुप्रभात मंडळी. आज पुन्हा एक छानशी गोष्ट घेऊन येते. नाव आहे आणि तुम्ही आम्ही. लेखक अज्ञात आहेत, पण गोष्ट मात्र फार विचार करणारी आहे. हां, विचार करायला लावणारी आहे. रादर, एका मल्टिप्लेक्स सिनेमागृहाचे उद्घाटन होते. जास्तीत जास्त लोकांनी तिथे यावं म्हणून त्या सिनेमागृहाच्या मालकानं एक योजना जाहीर केली. आमच्या थिएटरमध्ये प्रत्येक सिनेमा सुरू होण्यापूर्वी दहा मिनिटांची एक अतिशय नामांकित असे अवॉर्ड मिळालेली शॉर्ट फिल्म मोफत दाखवण्यात येईल. म्हण विशेष म्हणजे त्या फिल्मचा तोवर सगळीकडे गवगवा झालेला असतोच, पण नेमकी स्टोरी काय आहे कोणाला कळलेलं नसतं. ती भारी फिल्म पाहायला मिळणार या आशेनं लोक मोठ्या संख्येनं गर्दी करून आले. थिएटर हाऊसफुल झालं. थिएटरमध्ये अंधार झाला आणि दहाच मिनिटाची ती फिल्म सुरू झाली. समोर पडद्यावर सुरुवातीला फक्त एक छताचा सीन दिसू लागला. प्रेक्षकांना उत्सुकता वाढली. मात्र दोन मिनटं झाली तरी पडद्यावरील तो छताचा सीन काहीही संपायला तयार नाही. जणू शूटिंग करणाऱ्याने एका जागी कॅमेरा ठेवून तो निघून गेला असावा. दोन मिनिटं संपल्यावर लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. तिकडे अजून दोन मिनटं तशीच झाली. तोच छताचा सीन कायम. चार मिनटे संपल्यावर लोकांच्या कुजबुजीचं रूपांतर एकमेकांशी थोड्या मोठ्या आवाजात शंका विचारणं सुरू झालं की ही अशी कशी फिल्म असं म्हणून. अजून दोन मिनटं अशीच गेली आणि सहा मिनटं झाली तरी तिकडे पडद्यावर सीन कायमच. आता मात्र लोक वैतागले. चढ्या आवाजात विचारू लागले की कोण कोण आहेत ते परीक्षक ज्यांनी या फिल्मला अवॉर्ड दिलं वगैरे वगैरे. थोडा धिंगाणा वाढला. अजून दोन मिनटं अशी गेली आणि आठ मिनटं झाली तरी तिकडे पडद्यावर सीन कायमच. आता मात्र लोकांचा संयम संपला. सुरुवातीच्या निराशेचे रूपांतर आता प्रचंड रागात झालेलं. सगळेच जणू फसवलं आम्हाला या मोडवर जाऊन पॅनिक झालेले. एक दोघांनी तर हातातले वेफर्सचे पुडेही पडद्यावर फेकून राग व्यक्त केला. ते पाहून अजून एक दोन लोकांनी त्यांच्याकडील पाण्याच्या बाटल्या फेकल्या आणि अचानक समोरच्या पडद्यावरील सीन बदलणं सुरू झालं. छतावरून कॅमेरा आता जमिनीकडे आला आणि प्रेक्षकांना समोर दिसतं काय, तर ती एक हॉस्पिटलची रूम असते. ते छत त्या रूमचं असतं. खाली बेडवर एक पेशंट पडलेला, हातापायाला बँडेज, शेजारी नर्स उभी, ती काहीतरी इंजेक्शन देतीये इतकंच दिसतं.
प्रेक्षक एकदम चिडीचूप होतात आणि पडद्यावर एक एक ओळ उमटू लागते. हा जो पेशंट आहे तो मणक्याचा भाग तुटल्यामुळे इथे गेले सहा महिने झाले पडून आहे. त्याचा हा मणका दुरुस्त होईल की नाही, तो माणूस पुन्हा पहिल्यासारखा उभा राहील की नाही, हे डॉक्टरांनाही माहीत नाही. गेले सहा महिने तो पेशंट फक्त छत पाहण्याशिवाय काहीही करू शकत नाही. सहा महिने म्हणजे एकशे ऐंशी दिवस झाले तो फक्त छत पाहतोय, दिवस आणि रात्र. आणि तुम्हाला फक्त आठ मिनटे पण हे छत पाहण्याचा स्टॅमिना नाही आहे. तुम्ही पॅनिक झालात फक्त आठ मिनिटात. मग विचार करा त्या पेशंटचं काय होत असेल. आणि या ओळीवर ती दहा मिनिटांची फिल्म संपते. शेवटी the end ऐवजी थिंक इतके शब्द येतात. प्रेक्षक सुन्न होतात. ती फिल्म आणि माझी पोस्ट यामधील कथा इथंच संपली. आपल्यापैकी अनेकांचे आज असेच या प्रेक्षकांसारखं झालं आहे. सुरुवातीला केलेले अनेक गमतीदार व्हिडिओज, रेसिपी वगैरे संपली, म्हणजे सुरुवातीची हीच ती दोन मिनटं. त्यानंतर मात्र हळूहळू निराशा, चिडचिड, रागराग वाढतोय की आमच्याच नशिबात असं का? त्यातून अनेक जण पॅनिक होत आहेत. तर मंडळी, अशा वेळी जी माणसं सध्या मृत्यूशी झुंज देत आहेत, आठवून पहा. मग त्या दहा मिनिटांच्या शॉर्ट फिल्ममधील तो पेशंट आपोआप तुम्हाला आठवेल. छताकडे पाहत बसण्याशिवाय हाती काहीही नसलेले हे पेशंट आहेत. आणि आता स्वतःकडे पहा, किमान डोक्यावर घराचं छत्र आहे. आणि तेच फक्त पाहायचं नशिबात नाही, तर घरभर तरी फिरू शकताय, मनासारखं जगू शकताय. भले गुलाबजाम नसले तरी पिठलं भाकरी तरी तुम्हाला दोन वेळची मिळतीये ना? तुमची माणसं तुमच्या भोवती आहेत ना? मग विचार करा, तुम्ही किती नशीबवान आहात. अजून तितकं तर सोसावं लागलेलं नाही जे एकाला सोसावं लागलं. त्याचं उदाहरण देतो. संपूर्ण रसिकांवर राज्य करणारा, शब्दशः करोडपती असलेला एक माणूस वयाच्या सत्तावन्नाव्या वर्षी कंगाल होतो. एकशे वीस कोटींचं नुकसान होऊन दिवाळखोरी जाहीर करावी लागते. पण तरी तो हिंमत सोडत नाही. पुन्हा उठून उभा राहतो आणि नुकताच नुकसान भरून काढतोच. पण नंतर अगदी नको त्या ॲड्स करून टी व्हीवर अगदी भडीमार करून इतकं कमवतो की जणू आभाळा इतकं. तो माणूस म्हणजे तुम्हा सगळ्यांचा लाडका, अतिशय लोकप्रिय असा महानायक, सदीचा महानायक म्हणतात ना, अमिताभ बच्चन.
वेळ कशीही आणि कधीही येऊ शकते. आपण हिंमत सोडता कामा नये, हेच खरं. वयाच्या पंचेचाळीस वर्षां इतक्या उशिरा करिअर सुरू करून गेलेला बोमन इराणी आज टॉपवर आहेच की. तेव्हा मंडळी, इतरांपेक्षा आपण खूप नशीबवान आहोत असं समजा आणि आताचा वेळ हा पुढील आयुष्यात काय करता येईल त्यावर विचार करण्यात सत्कारणी लावा. You cannot undo the moves, but you can make the next step better. आहे ना विचार करण्याजोगी गोष्ट मंडळी? तर नक्की विचार करा. आपण उद्या अशाच एका छानशा गोष्टीसह भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.